विखे-पाटील यांच्या पुढाकाराने औरंगापूरचा वीज प्रश्न सुटला. 63 HP ट्रान्सफॉर्मरचे लोकार्पण. नमस्कार, Zunjhar News मध्ये आपले स्वागत. संगमनेर तालुक्यातील औरंगापूर येथील शेतकऱ्यांच्या वीज प्रश्नाला अखेर यश आले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली ट्रान्सफॉर्मरची मागणी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि युवा नेते सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून पूर्ण झाली आहे. संगमनेर तालुक्यातील औरंगापूर येथील डोळे वस्ती, चोपडे वस्ती, जोंधळे वस्ती आणि जाधव वस्ती येथील शेतकऱ्यांनी शेतीसाठी आणि घरगुती वापरासाठी हक्काच्या ट्रान्सफॉर्मरची मागणी केली होती. या भागातील शेतकऱ्यांनी अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री ना राधाकृष्ण विखे पाटील आणि पद्मश्री विखे पाटील कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला होता. शेतकऱ्यांच्या या मागणीची तातडीने दखल घेत नामदार विखे पाटील आणि सुजयदादा यांनी औरंगापूरसाठी ट्रान्सफॉर्मर मंजूर केला. नुकताच येथील शेतकरी गीताराम डोळे यांच्या वस्तीवर 63 HP क्षमतेचा नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आला आहे. या नवीन ट्रान्सफॉर्मरमुळे परिसरातील शेती पंपांना पूर्ण दाबाने वीज मिळणार असून शेतकऱ्यांची मोठी अडचण दूर झाली आहे. या लोकार्पण प्रसंगी महावितरणचे कार्यकारी अभियंता महाले, श्री चोथे, मनोज मेहर, जनसेवा मंडळाचे अध्यक्ष विजयराव डेंगळे, सरपंच लक्ष्मीबाई वाकचौरे, उपसरपंच मीनाक्षी वदक, औरंगापूर सेवा सोसायटीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर तांबे, लक्ष्मण चोपडे, ज्ञानदेव वदक, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र आरगडे यांच्यासह जनसेवा मंडळाचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपला जिव्हाळ्याचा प्रश्न सुटल्याने औरंगापूरच्या शेतकऱ्यांनी मोठा आनंद व्यक्त केला आहे. यावेळी शेतकऱ्यांनी "विखे पाटील की जय हो" अशा घोषणा देत संपूर्ण परिसर दणावून सोडला. संकट काळात धावून आलेल्या विखे पाटील पितापुत्रांचे शेतकऱ्यांनी मनपूर्वक आभार मानले आहेत. शेतकऱ्यांच्या हितासाठी विखे पाटील यांनी उचललेल्या या पावलामुळे औरंगापूरमध्ये समाधानाचे वातावरण आहे. व्हिडिओ आवडल्यास Zunjhar News चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.